नमस्कार, आपण पाहत आहात News Shahi News. Radhanagari मतदारसंघ सध्या चांगलाच चर्चेत आहे. jilhaprishadnivdnuk तोंडावर असताना आता राधानगरीमध्ये कोणते प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते सोडवण्यासाठी भाजपाची भूमिका काय असणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत khindivhatavdae या गावामध्ये. इथल्या लोकांची मते काय आहेत आणि भाजप कार्यकर्त्यांचं मत काय आहे हे जाणून घेणार आहोत. आजोबा, काय वाटतंय, कोण निवडून येणार इथे?
जे आता इथं भाजपच निवडून येणार.
असं का?
पण ते आमच्या गावाचा विकास केलाय, आमचा विकास केलाय.
अ, तुम्हाला कोणती पेन्शन किंवा कोणत्या सरकारी योजना भेटतात का?
अं, मला मोदीचे पैसे मिळतात आणि पेन्शन मिळते पंधराशे रुपये.
हा हा. हम्म, हम्म. गावात कोणती कामं झाली आहेत भाजप भाजपकडून?
रस्ते झाल्यात, पाण्याची स्कीम झाली आहे.
हम्म, हम्म. अ, काय वाटतं, कोण सत्तेत येणार ह्यावेळी?
भाजप बहुतेक.
का? काय केले भाजपाने तुमच्यासाठी?
हे अने अनेक योजना राबवल्यात. लाडकी बहीण, अ, घरकुल योजना, अशा अनेक योजना.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही कोणत्या कोणत्या योजनांचा, तुमचे आणि तुमच्या कुटुंबातले जे सदस्य असतील ते कोणत्या योजनांचा लाभ घेताय?
लाडकी बहीणच आता माझ्या मला आणि माझ्या सुनेला मिळते.
हम्म. मग आता जर भाजपाची सत्ता आली तर अजून त्यांनी काय करावं असं वाटतं?
सर्वसामान्यांच्यासाठी अनेक योजना राबवाव्यात.
हा हा.
शेतकरी आहेत, पुन्हा गरीब आहेत, काही विधवा महिला आहेत, त्यांच्यासाठी योजना राबवाव्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अं, काकू, काय वाटतं, ह्यावेळी कोण निवडून येणार राधानगरीमध्ये?
भाजप सरकार. भाजप.
काय भाजपाने तुमच्यासाठी कोणत्या योजना आणल्यात?
सगळ्या योजना आमच्यासाठी दिल्या. आता लाडकी बहीण दिली, झालं तर सगळं बाप्याने दिलं, ते हप्ता दिलं, सगळं दिले आमच्यासाठी, व्यवसायासाठी दिलं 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 ते
हम्म, हम्म, हम्म. तुमच्या व्यवसायाला हातभार लावण्यासाठी काय केलं? मग प्र- वेळच्या वेळी हप्ते भेटतात काय?
भेटते.
आ, मग अजून तुम्हाला म्हणजे भाजप जर आलं, भाजप सरकार येणार म्हणताय तुम्ही, तर मग अजून त्यांनी तुमच्यासाठी काय करावं असं वाटतं?
काय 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 तरी अनेक वेळ हो- चांगलंच पुढे होणार की, आणि आलं तरी बी चांगलं होणारच की. हम्म.
त्याने नक्की काय करावं तुमच्यासाठी, म्हणजे तुम्हाला अजून कोणत्या योजना असतील किंवा आर्थिक हातभार लावावं असं काय वाटतं?
हा हा हा, तो लावायला पाहिजेच की, आर्थिक हातभार लावावा आणि भाजप सरकारच अनेक बी यायचं अशी आमची इच्छा आहे.
हा हा. आधी म्हणजे आता भाजपचं सरकार असताना तुम्ही कोणत्या योजनांचा लाभ घेतलाय दुकानासाठी तुमच्या?
अं, घेतली की लाड हा, लाडकी बहीण घेतली, धंद्यासाठी आम्ही व्यवसायासाठी कर्ज घेतलं घेतलं की आणि काय पाहिजे?
हम्म. काय वाटतंय, कोण निवडून येणार?
भाजप.
का?
हा, आमचं सहकार्य काहीतरी
का?
गोरगरिबाची काय केलंय?
करतील म्हणून.
काय काय केलंय तुमच्यासाठी?
माफ केले.
पेन्शन केले, काय काय काहीतरी योजना आणल्या आता गोरगरिबाला.
हा हा.
गोरगरिबाला काहीतरी योजना आणल्या, आता गोरगरिबाचं सहाय्य केलंय. मग आम्ही तसेच ग- आपल्या मग
तुम्ही कोणती पेन्शन वगैरे घेताय काय?
विधवा पेन्शन करा कराया करा, अशी काय काहीतरी गोरगरिबासाठी करावी अशी माझी इच्छा आहे.
हम्म, हम्म.
अ, radhanagari सारख्या हाय व्होल्टेज मतदारसंघामध्ये ह्यावेळी कोणाची जादू चालेल, काय वाटतं?
जादू चालेल म्हणण्यापेक्षा जादू ही सरकारची चालेल. जे अं, मुळाचा मुद्दा म्हणजे देशात अं, मोदी सरकार आहे, राज्यात फडणवीसांचं सरकार आहे, जिल्ह्यात पण आम्हाला भाजपचं सरकार पाहिजे आणि त्याचबरोबर radhanagari त सुद्धा भाजपचं सरकार आहे ना हवा आहे.
हम्म, हम्म.
त्यासाठी माननीय sambhajiaarade यांनाच उमेदवारी पक्षाची माननीय एक महिन्यापूर्वी चंद्रकांत दादांनी जो कार्यक्रम घेतला त्यामध्ये चंद्रकांत दादांनी स्वतः सांगितले की माझा कार्यकर्ता नसून मी त्या संभाजीरावांचा कार्यकर्ता आहे, त्यामुळं संभाजीरावांची उमेदवारी या मतदारसंघातून फिक्स आहे आणि या मतदारसंघात शंभर टक्के भाजपचं कमळच फुलणार आहे, त्यात शंका नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, तर तुम्ही म्हटलं की इच्छुक उमेदवार sambhajiaarade, तर त्यांच्या विकासाच्या वचननाम्यामध्ये कोणते बदल होतील असं वाटतंय का?
नाही, विकासाचा वचननामा असं म्हटलं तर आम्ही सरकारच्या धोरणाप्रमाणे रस्ते, पाणी, गटारे, अन्न, वस्त्र, निवारा ह्या गोष्टी मूलभूत गोष्टीचा विचार शंभर टक्केच आहे. पण वैयक्तिक विचार केला तर हाकेला धावून येणारा संभाजीराव आरडे हाच एक काळाची गरज आहे.
हम्म. अ, मग आता तुम्ही म्हणला जसं केंद्रात आणि ह्याच्यात अ, भाजपाची सत्ता आहे, मग त्याचा ह्या निवडणुकीला फायदा होईल असं वाटतंय का?
शंभर टक्के होणार. आम्ही आजपर्यंत दिलेल्या सरकारने योजना असतील, मग कुसुम अं, सौर योजना असेल, सर्वसामान्य शेतकऱ्याला वीस हजार रुपयामध्ये एक शेती पंप जोडला आणि त्याला दिवसाचं पाणी पाजता येण्यासारखं, म्हणजे कुठल्याही संकटाला सामोरं जायची भीती त्याच्याकडे नाही.
हम्म.
दिवसभर तो स्वतःच दहा एकर, दोन एकर, एकर रान स्वतः पाणी पाजू शकतो. अशी योजना सुद्धा सरकारने या सर्वसामान्य शेतकऱ्याला दिलेली आहे.
हम्म.
त्यानंतर पीएम किसान आहे, नमो योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, अशा अनेक योजना जे सर्वसामान्यासाठी सरकारने जाहीर केल्या, त्यासाठी याही मतदारसंघात आम्हाला आमच्या गावाचा विकास करत असताना किंवा करत असताना आम्हालाही आमच्या हक्काचा उमेदवार हवा आहे.
हम्म.
त्यासाठी भाजप हा एकमेव आमच्या पुढे पर्याय आहे.
मग तुम्ही आता भाजपा कार्यकर्ते म्हणून ज- सामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी कितपत प्रयत्न करता?
शंभर टक्के मी सर्वसामान्य माणसाला मग वृद्धापकाळ पेन्शन योजना असेल, राष्ट्रीय अपंगत्व योजना असेल, ह्या छोट्या छोट्या योजना सुद्धा मी सर्वसामान्य माणसापर्यंत घेऊन मी त्यांची स्वतः मी पेन्शन करून दिलेली आहे.
हम्म. मग जनतेचा किती प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
त्यासाठी आम्हाला आमचं सरकारची गरज शंभर टक्के जनतेचा प्रतिसाद आहे आणि khindivhatavdae गावातून सुद्धा सत्तर टक्के मतदान हे भाजपलाच होणार.
ठीक आहे. काय वाटतं radhanagari मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार?
भाजप मारणार.
असं का भाजपच का?
भाजपचे कामं केलेली आहेत भाजपने.
काय कामे केली आहेत भाजपने?
भाजपने <clears throat> राज्यात, तालुक्यातनी, जिल्ह्यात ही सर्व भाजपनं कामं केलेली आहेत.
अं, खिंडी वरवडेमध्ये भाजपाच्या थ्रू कोणती विकासाची कामे झाली?
रस्ता,
अ, मग खिंडीवरवडेमध्ये राहिलेली कोणती कामं आहेत जी भाजपची सत्ता आल्यावर त्यांनी करावी असं तुम्हाला वाटतं?
भाजपनं आमच्या गावची स्कीमची कामं करायला पाहिजेत, रस्त्याच्या गलीतली त्यांनी कामं केली पाहिजेत, पंचायतीची कामं आमची पंचायती बाजूवर झालेली आहे, पंचायती क- काम केलं पाहिजे.
हं, हं. हं, हं. अ, म्हणजे वृद्धांना किंवा अपंग लोकांना, महिलांना ज्या पेन्शन किंवा इतर योजना असतील त्या भेटतात का?
हा, भेटत्या भेटत्या योजना, सगळ्या सगळ्या योजना भेटत आहेत सगळ्यांना, पेन्शन वगैरे सगळं लोकांना मिळत आहे.
अ, तुम्ही कोणत्या योजनांचा लाभ घेताय?
आम्ही पंतप्रधान मोदींचे घेतोय, मुख्यमंत्र्यांचे योजनेचे लाभ घेतलेला आहे.
हं, हं. अ, तुमच्या घरातून कोणत्या सरकारी योजनांचा लाभ घेत नाही?
माझं घरकुल स्वतःच झालेलं आहे.
हं, हं. अ, मग भाजपाचीच सत्ता यावी असं का वाटतं?
भाजपची सत्ता, भाजपची कामं करण्याची त्यांची पद्धत वेगळी आहे.
हं, हं.
कार्य कामं करायची ज्यांचं कार्य आहे की नाही ती पद्धत वेगळी आहे, त्यामुळे ती जे बोललेले शब्द आहेत ते पूर्ण करतात.
अच्छा.
दुसऱ्या पक्षासारखा शब्द द्यायचं, पाच वर्षांनी भेटायचं असं नाही आहे. ते पूर्ण पूर्ण पुरा
हं, हं. म्हणजे सामान्य जनतेपर्यंत पोहोचून ते काम करत असं वाटतंय का?
पूर्ण कामं पोचतात. तर लोकांच्या पेन्शनी, विमा वगैरे हे सगळं पूर्ण लोकांचे आम्ही स्वतः कामं करतोय विम्याची.
हं, हं. radhanagari मतदारसंघात ह्यावेळी तुम्हाला कोणाची सत्ता हवी आहे?
भा- भाजपची सत्ता हवी आहे.
का?
का तर भाजप हा सगळ्या सोयी करू शकतंय.
काय केलं तुमच्यासाठी आजवर त्यांनी?
आमचं अन्न धान्य हे सगळं भाजपनं पोच केले. रस्ताचा विकास त्यांनी चांगला केला.
हं, हं.
सत्ता आल्यापासून कुठल्याही गोष्टीला नडता का कामा नाही असं झालंय.
हं, हं. अ, मग कोणत्या योजनांचा लाभ घेतलाय का तुम्ही?
पण हा पीएम किसान सगळ्या योजनांचा लाभ घेतलाय.
हं, हं.
पीएम किसान असू दे, काही असू दे, सगळ्या गोष्टी लाभार्थी दिल्यात त्यांनी.
हं, हं.
तळागाळातला माणूस वर आलेला आहे ह्या भाजपच्या सत्तेमुळे.
हं, हं. हं, हं. मग जर आता ह्यावेळी सुद्धा भाजपा निवडून आली तर अजून कोणती कामे राहिली ती क- त्यांनी करावी असं तुम्हाला वाटतं?
आम भाजप हा सगळीच कामं करू शकणार हो, कारण का त्यांनी मोठे मोठे रस्ते, तळागाळातली माणसं,
हं, हं. नाही, तुमच्या अपेक्षा काय आहेत त्यांच्याकडून? अजून तुमच्यासाठी काय केलं पाहिजे सामान्य नागरिकासाठी?
आम आमच्यासाठी रोजगार वगैरे भरपूर दिला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
हं, हं. अ, तुमच्या म्हणजे घरच्या विकासासाठी किंवा तुमच्या घरातील कोण तरुण असतील त्यांच्या नोकरीसाठी कितपत म्हणजे भाजपाने केलेलं आहे?
नोकरीसाठी शिक्षणाचाच माणूस अं, भारतात नोकरीला लागतो. बिगर शि- शिक्षणाचा माणूस नोकरीवर घेऊ शकत नाही, कारण शिक्षणच अपुरं त्याला पडलेलं आहे.
हं, हं.
त्यामुळे त्याच्याविषयी पैसा उपलब्ध नसल्यामुळे ते शिक्षण अपुरं पडलेलं आहे.
हं, हं.
काय भाजप सगळ्या सोयी करणार,
मग शिक्षणासाठी कितपत प्रयत्न करावा भाजपाने?
सगळ्या सोयी त्यांनी फुकट द्याव्या आता तळागाळातल्या माणसासनी.
हं, हं. हं, हं.
मोठ्यांचे काय, मास्टरचा मुलगा मास्टर झाला, न्यायाधीशचा मुलगा न्यायाधीश झाला, वकीलचा मुलगा वकीलच झाला. काय इतर बारकी माणसं नोकरीसाठी नाहीत आणि ती भेटलेलीच नाहीत.
हं, हं. हं, हं. हं, हं.
मग ती त्यांनी म्हणजे अ, एका तळागाळातल्या माणसाला वरती उचलून धरावं, त्यांना शिक्षणासाठी मदत करावी असं वाटतंय.
शिक्षणासाठी मदत करावी किंवा आणखीन त्यांना काहीतरी गोष्टी द्याव्यात अशी एक माझी अपेक्षा आहे.
हं, हं. ठीक.
किंवा सरकारी जो कर्मचारी कामावर असतोय तो ह्या जिल्ह्यातली बदली त्या जिल्ह्यात व्हावी, त्या जिल्ह्यातली ह्या जिल्ह्यात घ्यावी.
हं, हं.
कारण का की इथं एकशे सत्तर बलात्कार मुलीवर निवतात, मुला शाळेतनी हे बलात्कार तिथं गेल्यावर फॅमिली सेक्रेट कृपाजात राहू शकतात, त्यांच्यावर दडपण पडतंय.
हं. हं, हं. हं, हं.
अशा या गोष्टी आहेत.
हं, हं.
एवढं भाजपनं करावं. सरकारी कर्मचाऱ्याची बदली इथं अजिबात नको, त्या जिल्ह्यात, त्या जिल्ह्यातली ह्या जिल्ह्यात, एवढं भाजपनं केली की भारत देश चांगला राहू शकतोय.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
होय.
ठीक आहे. अ, radhanagari मतदारसंघ म्हणजे जिल्हा परिषदमध्ये हाय व्होल्टेज असणारा मतदारसंघ मानला जातो.
होय.
मग इथे कोण बाजी मारणार असं वाटतं?
आरळे साहेब एक नंबर, दोन नंबरला भाटरे जाणार.
म्हणजे एकूणच भाजप बाजी मारणार असं वाटतं.
काठावर.
पण का? काय केलंय भाजपने?
भाजप जे आरळे साहेब आहेत, विशेषतः इथले तालुक्यातले बाकीचे कार्यकर्ते जे आहेत त्यांनी चांगलं काम केले, त्यामुळे त्यांना प्रोत्साहन.
हं, हं.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.